हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे दोन तारीख, आम्ही चाललेलो आहे पळसदरीला स्वामी समर्थांच्या मठामध्ये, कारण नवीन वर्ष लागलेलं आहे त्यामुळे दर्शन करून यावं म्हटलं. तर चला जाऊ आपण पळसदरीला आणि स्वामींचं दर्शन करून येऊ. तर मठ पण मी बघितलेलं नाही, पहिल्यांदाच निघालेले आहे. तुम्ही सुद्धा चला माझ्याबरोबर, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, व्हिडिओ खूप छान होणार आहे. लवकर जावं म्हणजे दर्शन पण होईल, गर्दी पण नसते सकाळ सकाळी. तर चला आता जाऊन येते आम्ही आणि तुम्ही सुद्धा चला आमच्याबरोबर.
आता सकाळच्या नऊ वाजलेल्या होत्या. आम्ही सकाळ सकाळीच निघालेलो आहे देवदर्शन करण्यासाठी. तर म्हटलं सकाळ सकाळी गेल्यानंतर दर्शन पण लवकर होतं आणि गर्दी पण नसते, त्यामुळे सकाळी निघालेलो आहे. तर म्हटलं आता नवीन पण वर्ष चालू झालेलं आहे आणि मुलांना पण सुट्टी होती, म्हणून म्हटलं चला जाऊन येऊ. तर दोन तीन देवदर्शन करायचे होते म्हणून चाललेलो आहे. तर दोन देवदर्शन केलेले होते, ते तुम्हाला व्हिडिओ पाठवलेले आहेत, यूट्यूब चॅनेलवरती आपल्या अपलोड केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर ते सुद्धा खूप छान आहे. तर पळसदरीमध्ये गेलो, स्वामींचं दर्शन घेतलं आणि आता निघालेलं आहे गगनगिरी महाराजांच्या मठाकडे.
पहिल्यांदा आम्ही नारळाच्या गणपतीचं दर्शन केलं, तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यानंतर इथं स्वामी समर्थांच्या मठामध्ये म्हणजे पळसदरीमध्ये आल्यानंतर मठ आतून कसा आहे तो सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. इथून आता निघालेलो आहे तर गगनगिरी महाराजांच्या मठाकडे जायचं आहे आपल्याला. तर चला मी दाखवते गगनगिरी महाराजांचा मठ कसा आहे तो.
आम्ही बारा वाजता पळसदरीमध्ये पोचलो. मठामध्ये आरती वगैरे होती ती आम्हाला भेटली आणि आरती वगैरे आम्ही केली. त्यानंतर आम्ही महाप्रसाद पण घेतला आणि त्यानंतर ती निघालेलो आहे तिथून गगनगिरी महाराजांच्या मठाकडे म्हणजेच खोपोलीला. उजव्या साईडला जो पुतळा तुम्हाला हा दिसतोय ना, तो रस्ता गेलेला आहे, तो माथेरानला गेलेला आहे. तर मुलं म्हणत होती की आपण माथेरानला जाऊया का, पण आता नाही बघायला काय माथेरानला, उन्हाळ्याचं नसतं जास्त, पावसाचंच बघायला छान असतं माथेरानला, त्यामुळे आम्ही काही गेलो नाही. आम्ही म्हटलं गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये जाऊन दर्शन करूया.
तर चला आता आम्ही ना इकडं खपोलीला जाणार आहे. तर बघा हा एक लेफ्ट साईडला खपोलीला गेलेला आहे रस्ता आणि राईट साईडला गेलेला आहे तो गेलेला आहे मुंबईला म्हणजेच खारघर साईडला. तर आता आम्ही लेफ्ट साईडला जाणार आहे. तर चला खपोलीला जाऊ आपण आणि मठामध्ये मस्त गगनगिरी महाराजांचं दर्शन करू. सकाळी नाश्ता मुलांना पोह्याचा केलेला होता, पण मुलांनी नाश्ता काय पोह्याचा खाल्लाच नाही आहे. तर भूक लागलेली होती मुलांना. तर आम्ही पहिल्यांदा पनवेलमध्ये नाडाळचा गणपती आहे ना तिथं गणपतीचं दर्शन करायला गेलो. त्यावेळेला कॅन्टीनमध्ये त्यांना एक एक वडापाव दिला होता आणि जेवण मग आम्ही मठामध्ये बारा वाजता आरती झाली पळसदरीमध्ये तेव्हा केलं. तर इथून पण बघा पळसदरीला रस्ता गेलेला आहे. तर आम्हाला इथून जवळ पडला असतं, पण आम्ही काय मग गगनगिरी महाराजांच्या मठाकडे जाणार नव्हतो. पण मुलं म्हटली चला वेळ आहे तर आपण जाऊन येऊ. तर म्हटलं चला आता मुलांना पण सुट्टी आहे त्यामुळे जाऊ आपण. आता आम्ही खपोलीमध्ये एंट्री केलेली आहे. तर हे खपोली गाव आहे, गावाच्या आतमध्ये ना मठ आहे. तर चला आपण जाऊ आतमध्ये. तर छोट्या छोट्या गल्ली आहेत, त्या गल्लीतून आपल्याला मठाच्या इकडे जायचं आहे. तर पुढे गेल्यानंतर ना राईट साईडला रस्ता गेलेला आहे, तिथूनच आपल्याला मठाच्या इकडं जायचं आहे. आता पुढे गेल्यानंतर आपल्याला वानखडे हॉस्पिटल लागल, तिथे तिथून ना आपल्याला राईट मारायचं आहे. तर तुम्हाला दाखवते मी कुठं आहे ते, समोरच आता येईल बघा दोनच मिनटामध्ये. तर आता इथून ना आपल्याला राईट मारायचं आहे. तिथं पण छोटीच गल्ली आहे, जास्त काय मोठी नाही गल्ली. तर इथे बघू शकता तुम्ही वानखडे हॉस्पिटल आलेलं आहे. इथून ना आपल्याला राईट मारायचं आहे. तर चला आपण जाऊ राईट साईडला. तर जास्त जड वाहन पण जाऊ शकत नाही, तिथं बोर्ड लावलेला आहे बघा, खपोली नगर परिषद जड वाहनाला बंदी आहे म्हणून. तर इथं बस वगैरे येतात, पण ट्रक वगैरे मोठे असतात ना जड वाहनं, ती काही येत नाही. तर चला आपण आतमध्ये ह्या गल्लीकडे जाऊ. तर समोरचा डोंगर दिसतोय ना, त्याच्या बाजूलाच असा मठ आहे, तिकडेच आपल्याला जायचं आहे.
तर इथे ना गावच्यासारखा सगळा भाग आहे. आता बिल्डिंग झालेल्या आहेत, पहिल्या एवढ्या बिल्डिंग नव्हत्या, पण आता ना खूप चांगलं डेव्हलपमेंट झालेलं आहे. खपोली गाव आहे ते. तर तुम्हाला समोर लाल बिल्डिंग दिसत असेल तर तीच बिल्डिंग आहे, ती गगनगिरी महाराजांचा मठ आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये खूप गर्दी असते, कारण तिथे ना पौर्णिमे दिवशी हवन होम हवन सर्व काय असतं, त्यामुळे गर्दी असते. तर आज काही जास्त गर्दी नव्हती. तर बाहेर मठाच्या बाहेर साईडला ना असे ज्यूसवाले किंवा प्रसाद आपण घेतो ते सर्व लोक आहेत ना इथं गाड्यावरती लावून बसलेले असतात. तर आपण गाडी आहे पुलाच्या समोर ना आपण लावणार आहे. तर चला गाडी आपण पुढ पुढल्या साईडला पार्किंग करू आणि त्यानंतर मागे येऊन मठामध्ये दर्शन करू.
आता आम्ही स्वामींच्या मठातून आलेलो आहे. गगनगिरी महाराजांचा मठ जवळच आहे इथून, म्हणून म्हणतात चला गगनगिरी महाराजांचा मठ पण जवळ आहे तर दर्शन करून जाऊ. तर आलेलो आहे मी. तर सर्वजण आता उतरलेले आहेत, मीच उतरायची राहिलेली आहे. तर इकडे बघा ओंकार विघ्न. आता मी पण उतरते आणि दाखवते तुम्हाला गगनगिरी महाराजांचा मठ कसा आहे. तर चला.
आम्ही गाडी पार्किंगला लावली आणि त्यानंतर तुम्हाला आता बाहेरून मठ दाखवते. तर बघा बाहेरून एवढा मोठा मठ आहे आणि आतून केवढा दिसत असेल. तर चला आपण आतमध्ये जायचं आहे मठाच्या आणि मग बघायचं आहे मठ कसा आहे तो. तर मी एक दोनदा आलेले आहे मठामध्ये. ह्या खूप मोठा मठ आहे आणि स्वच्छता पण खूप छान अशी आहे असते. तर चला आता गेटजवळ आलेलो आहे. तर ह्या मठाला तीन गेट आहेत. दोन गेट आहे ते कायमचे खुले असतात आणि एक गेट असतं ते बंद असतं. तर ते काय तिसरंवालं गेट आहे ते खोलत नाहीत. तर आपण ना चप्पल वगैरे असलं तर ह्या साईडला ना उजव्या साईडला काढायला लागतं आणि कुपन घ्यावं लागतं. तर आम्ही मी आणि विघ्नेशने गाडीतच ठेवलेलं होतं चप्पल, पण ओमकारने आणि ओमकारच्या पप्पांनी चप्पल घालून आलेले होते दोघं. तर त्यांनी ना चप्पल ठेवलं आणि कुपन वगैरे घेतलं आणि आम्ही आता निघालेलो आहे हातपाय धुण्यासाठी. तर इथं हातपाय धुवूनच मगच आत मठामध्ये जावं लागतं, त्यामुळे हातपाय धुवायला लागतात. तर आम्ही आता हातपाय धुतो, चूळ भरतो आणि त्यानंतर मग मठामध्ये दर्शन करायला जातो. तर इथून पण आपण आतमध्ये मठामध्ये जाऊ शकतो दर्शन करण्यासाठी, पण इकडून लांब पडतं, त्यामुळे आपण ना इकडून म्हणजे नळ आहेत ना त्या साईडकडूनच जायचं आहे. तर मी पण आता पाय धुते आणि चूळ भरते, त्यानंतर मग मठामध्ये जाऊन दर्शन करतो आम्ही सर्वजण. तर चला आता पाईप वगैरे धुतलेले आहेत, पण इथलं पाणी आहे ना एवढं निर्मळ पाणी असतं ना, खूप असं स्वच्छ पाणी असतं. तुम्हाला नळ सोडलाय ते दिसतच असेल की ते स्वच्छ पाणी आहे आणि एकदम गार गार पाणी असतं. तर चला आता आपण जाऊ आतमध्ये. तर तुम्हाला मठाच्या आतून ना बाहेरचा परिसर कसा दिसतोय तो दाखवते. तर हे मोठं गेट आहे ना ते वेगळंच गेट आहे. तर आता इथून आपण जायचं आहे. गगनगिरी महाराजांची गादी आहे ना त्याचं दर्शन करण्यासाठी. तर इथं समोर तुम्हाला हे बोर्ड दिसत असतील ना, तर ह्या बोर्डवरती लिहिलेलं आहे की कोणत्या म्हणजे वाराला पौर्णिमा आहे त्या दिवशी काय होम हवन असतात का किंवा अमावस्याला काय म्हणजे कार्यक्रम असतो का, हे सर्व काही ह्या बोर्डवरती लिहिलेलं आहे. आणि बाजूलाच हा बोर्ड लिहिलेला आहे, त्याच्यावरती बघा पंचवीस जानेवारीला कोणता कार्यक्रम आहे, होम हवन हवन आहे का, त्यानंतर संध्याकाळचे जे काही कार्यक्रम असतात टाईम टेबल आहे त्याचं, तर ते बोर्ड वगैरे तुम्हाला दाखवले. आणि त्यानंतर आलेलं आहे ह्या मोठ्या हॉलमध्ये. तर इथं ना गगनगिरी महाराजांची गादी आहे, तिथं आपण फोटोचं दर्शन करायचं आहे. तर चला आपण पुढे जाऊन गगनगिरी महाराजांचं दर्शन करू. तर सकाळी भाविक आलेले होते लवकरच ना, त्यांनी दर्शन केलेलं आहे आणि आराम करतायत बघा, कारण दुपारच्या ना आता साडेतीन वाजायला आलेल्या होत्या, त्यामुळे इथं ना महाप्रसादसुद्धा असतो, बारा साडेबारा वाजता काहीतरी असतो वाटतं. तर आम्ही गेल्या वर्षी आलेलो होतो त्यावेळेला महाप्रसाद आम्ही इथं घेतलेला होता, खूप छान महाप्रसाद असतो. तर आम्ही इथं गादीचं दर्शन केलं नाही, त्यानंतर गगनगिरी महाराजांचं सुद्धा दर्शन केलं. गादीच्याच पाठीमागं ना गगनगिरी महाराजांचा फोटो मोठा असा लावलेला आहे आणि त्यांच्याच खाली अशा पादुका आहेत, त्यांना मस्त असं सजवलेलं होतं आणि दिवासुद्धा लावलेला आहे तेलाचा मस्त छान असा. आणि तिथं पादुकाचं दर्शन केलं. त्यानंतर आम्ही आता जाणार आहे जी गगनगिरी महाराजांची समाधी आहे ना तिथं दर्शन करण्यासाठी. तर हा पण हॉल आहे, तो दुसरा हॉल मोठा आहे. तर इथे पण कार्यक्रम खूप सारे होतात गगनगिरी महाराजांचे. तर चला आपण पुढे जाऊ, गगनगिरी महाराजांचं दर्शन करू. आम्ही आता गगनगिरी महाराजांच्या समाधीचं दर्शन केलं. त्यानंतर आता हवनकुंड आहे ना तिकडे चाललेलो आहे. तर तुम्हाला दाखवते मी केवढा मोठा हवनकुंड आहे. तर इथं बघू शकता तुम्ही एवढा मोठा हवनकुंड आहे आणि हॉल पण हा मोठा आहे हवनकुंडचा. बसण्यासाठी माणसांना खूप मोठी म्हणजे हवनकुंड वगैरे होतो आणि खूप गर्दी होती पौर्णिमेच्या दिवशी इथं. तर सगळ्या देवांच्या मूर्त्यांना त्या हवनकुंडाच्या समोर अशा ठेवलेल्या होत्या, त्याचं सगळ्यांचं दर्शन केलं. त्यानंतर हा परिसर आहे ना तर म-, मठाच्या मागच्या साईडचा आहे. तर मुलं खेळत होती गार्डनमध्ये. तर खूप छान असं म्हणजे परिसर खूप मोठा आहे. तर बघू शकता तुम्ही केवढा मोठा हा परिसर आहे आणि छोटी छोटी मुलंसुद्धा खेळतायत. तर चला आता आम्ही निघणार आहोत. सर्व देवांचं दर्शन झालं, गगनगिरी महाराजांचं सुद्धा खूप छान असं दर्शन आम्ही केलं. तर चला आता आपण निघायचं आहे थोड्याच वेळामध्ये. तर गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये आल्यानंतर खूप छान प्रसन्न वाटलं आणि इथं ना खूप शांतता असते, मन प्रसन्न होतं मठामध्ये दर्शन केल्याच्या नंतर. तर दर्शन वगैरे सर्व झालं, आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर मुलं वगैरे बघा बसलेले होती, मुलं थकलेले आहेत कारण सकाळपासून ना आम्ही प्रवासच करतोय, कारण दोन तीन देवांचे दर्शन केली, ती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी, चार वाजलेल्या होत्या. तर म्हटलं चला आता घरी जायचं.
आता संध्याकाळच्या पाच वाजलेले आहेत. आम्ही खारघरच्या टोल नाक्याजवळ जवळजवळ आलेलो आहे. आमचं देवाचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही घरी जाऊन फ्रेश होईल, चहा घेईल मस्तपैकी आणि नंतर मग खूप गाडी चालवलेली आहे दिवसभर.
तर
मस्तपैकी फॅमिली सोबत एन्जॉय केलेला आहे, देवाचं दर्शन झालेलं आहे. ओके.
बघा, तुमच्या दादाने तुम्हाला सांगितलं की काय गाडी चालवली आहे दिवसभर. आणि इकडं मुलं बसलेले आहेत. इथं ओमकार बसलाय, इथं विघ्नेश झोपलाय का जागा आहे जागा आहे. आता कंटाळा आलेला आहे, सकाळपासून प्रवास चाललेला आहे. तर हा बघा खारघरचा टोल नाका आलेला आहे. टोल नाक्यापासून सात ते आठच मिनिटांमध्ये आमच्या घरामध्ये आम्ही पोहोचतो. तर हा बघा टोल नाका. तर आता बघा सव्वा पाच वाजलेले आहेत. आता आम्ही घरात पोहोचलेलो आहे. तर सकाळी ना नऊ वाजता निघालेलो होतो, तर पाच वाजले. दोन तीन देवस्थानं करून आलेलो आहे. मस्त छान वाटलं, दर्शन घेतलं ते. आणि आता घरी आलेलो आहे, तर फ्रेश होतो आणि व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.